कारण की मी काही केकचं क्लास केलेला नाही आहे, त्यामुळे माझं ते व्हिपिंग क्रीम वगैरे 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 सगळ्या गोष्टी घेण्यात आणि इन्व्हेस्ट करण्यात काहीच अर्थ नाही आहे. त्यामुळे माझ्या घरात ज्या गोष्टी आहेत ना त्या गोष्टींपासूनच मी केक बनवणार आहे माझ्या मुलांसाठी, आणि तो म्हणजे व्हॅलेंटाईन डे स्पेशल. हॅलो, हाय, नमस्कार, गुड मॉर्निंग. तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या घरामध्ये आणि माझ्या यूट्यूब चॅनलवर सुद्धा. तर कसे आहात तुम्ही सर्व? मजेत आहात ना? माझ्या चॅनलवर आहात म्हणजे तुम्ही मजेतच असणार. तर मंडळी, आता लवकरच ना व्हॅलेंटाईन डे येणार आहे, लवर्स लोकांचा दिवस येणार आहे. तर व्हॅलेंटाईन डेला स्पेशली काय असतं तर तो म्हणजे केक. तर माझ्या मुलांचा कन्सेप्ट काय आहे ना की व्हॅलेंटाईन डे आणि केक हा त्यांचा एकंदरीत कन्सेप्ट आहे. तर कदाचित तुमच्याही घरात असंच असेल की व्हॉट्सअपवर बघून, सगळीकडे बघून, केक बघून तर त्यांनासुद्धा असं वाटत असेल की व्हॅलेंटाईन डे आला की केक कापायला पाहिजे. तर तसं तर आपलं काही घेणं देणं नाही आहे व्हॅलेंटाईन डेशी, पण तरीसुद्धा आपलं खाण्याशी घेणं देणं आहे. तर आपण करूया खाण्यासाठी हा दिवस साजरा, तर तो म्हणजे करूया केक. तर माझ्या मुलांना केक खूप प्रचंड आवडतो. तर आज ना मी चॉकलेट केक बनवणार आहे. स्पेशल व्हॅलेंटाईन डेची थीम लक्षात ठेवून असा एक केक बनवणार आहे आणि बिलकुल खर्च करणार नाही आहे, अगदी साध्या सोप्या पद्धतीने करणार आहे. कारण की मी काही केकचं क्लास केलेला नाही आहे, त्यामुळे माझं ते व्हिपिंग क्रीम वगैरे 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 सगळ्या गोष्टी घेण्यात आणि इन्व्हेस्ट करण्यात काहीच अर्थ नाही आहे. त्यामुळे माझ्या घरात ज्या गोष्टी आहेत ना त्या गोष्टींपासूनच मी केक बनवणार आहे माझ्या मुलांसाठी, आणि तो म्हणजे व्हॅलेंटाईन डे स्पेशल. म्हणजे त्यांना कसं होईल ना की केक खाल्ल्याचं समाधान आणि व्हॅलेंटाईन डे घरामध्ये साजरा झाला ह्या दोघांचंही समाधान. तर तुमच्याकडे सुद्धा असंच परिस्थिती असेल ना तर तुम्ही सुद्धा हा केक नक्की ट्राय करून पहा. अगदी सोपा आहे, अगदी साध्या सोप्या गोष्टींपासून बनवलेला आहे, खिशाला परवडतील अशाच वस्तू आहेत आणि अगदी हेल्दी आहेत, घरातल्याच आहेत. तर साधा सोपा केक आहे, मस्तपैकी आहे, सोपासुद्धा आहे तितकाच. फक्त छानपैकी बनवा आणि मस्तपैकी मुलांसोबत हा व्हॅलेंटाईन डे तुम्ही मस्तपैकी एन्जॉय करा. तर चला जाऊया केक बनवायला, त्यासाठी जाऊया माझ्या किचनमध्ये. तर चला.
केकचं प्रमाण अगदी परफेक्ट येण्यासाठी मार्केटमध्ये असे हे मेजरमेंट कप मिळतात. तर हे आपण आपल्या इतर दिवशी कुकिंगमध्ये सुद्धा खूप महत्त्वाचं काम करतात. आपल्याला एखादं वाटीने माप कळत नसेल ना तर हे कप खूप फायदेशीर ठरतात. तर इथे मी ह्या 3 कपांचा वापर करणार आहे, 1 कप, अर्धा कप आणि अर्ध्याच्या अर्धा कप.
1 कप बारीक रवा घेतलेला आहे, अर्धा कप घेतलेली आहे साखर आणि अर्ध्याच्या अर्धा कप घेतलेला आहे कोको पावडर. कारण की आज मी चॉकलेट केक बनवणार आहे, त्यासाठी कोको पावडरची गरज असते, त्यामुळे घेतलेली आहे कोको पावडर. तर हे तीनही एका मिक्सरच्या भांड्यामध्ये एकत्र करून घ्यायचे आहेत. आणि जर समजा तुमच्याकडे रवा जाड असेल तरी काही हरकत नाही, तो घेतला तरी मिक्सरच्या भांड्यामध्ये तो बारीकच होतो. त्यामुळे ना मिक्सरच्या भांड्यामध्ये साखर बारीक होईपर्यंत व्यवस्थित दळून घ्यायचं आहे. साखर छानशी अशी बारीक झालेली आहे. आता यामध्ये मी ना अर्धा कप इतकं दूध घातलेलं होतं आणि अर्धा कप इतकं
दही घालायचं आहे. तर दूध आणि दही दोघंही रूम टेम्परेचरवर हवं आणि दही म्हणाल तर तुम्ही आंबट बिलकुल घ्यायचं नाही आहे. दही जे आपल्या डब्यातलं किंवा बॅगमधलं असतं ना ते घ्यायचं आहे, अमूलचं किंवा वारणाचं, त्याला आंबटपणा खूप कमी असतो. जर तुम्ही आंबट दही घेतलं तर तुमचा केक पूर्णपणे आंबट आंबट वाटणार आहे. आणि त्यानंतर मी 1/4 कप घेतलेला आहे तेल. तर तेलसुद्धा साधं तेल घ्यायचं आहे, खूप असं वास येणारं तेल घ्यायचं नाही आहे. तर इथे मी सनफ्लॉवर ऑइल वापरलेलं आहे आणि हे सुद्धा मिक्सरमध्ये व्यवस्थित फिरवून घ्यायचं आहे आणि सगळं काही एकत्र करून घेतलेलं आहे मी. आता हे केकचं जे बॅटर आहे ना ते मी मिक्सिंग बाउलमध्ये काढून घेते आणि आपल्याला हा जो रवा आहे ना तो छानपैकी मस्तपैकी सॉफ्ट व्हायला हवा, त्यासाठी ना 10 मिनटं इतकं हे असं छानपैकी झाकण ठेवून झाकून ठेवायचं आहे. तोपर्यंत पुढची तयारी करून घ्यायची आहे, ती म्हणजे केक बनवण्यासाठी जो काही मी कुकरचा भांड्याचा वापर करणार आहे ना त्याला बटर पेपर लावून घेते. तर तुमच्याकडे बटर पेपर नसेल तर तुम्ही तूप लावायचं आहे डब्याला आणि त्यावर मैदा असा भुरभुरवायचा आहे, म्हणजे कसं केक जो आहे ना तो चिकटणार नाही. आणि बटर पेपर असेल तर मग काहीच प्रॉब्लेम नाही आहे. बटर पेपरला सुद्धा तूप सगळीकडे लावून घ्यायचं आहे. तर मी सगळीकडे ना डब्याच्या सगळ्या बाजूने, आतल्या बाजूने, सगळ्या बाजूने तूप लावून घेतलेलं आहे. आणि दुसरी गोष्ट करायची आहे ती म्हणजे कुकर प्री हीटला ठेवायचा आहे. तर कुकरची शिट्टी आणि रिंग दोनही काढून घ्यायची आहे. मंद गॅस करायचा आहे आणि 10 मिनटं छान असा कुकर प्री हीट करायला ठेवायचा आहे. तर बास सगळी तयारी झालेली आहे. आता 10 मिनटासाठी जे बॅटर झाकून ठेवलेलं होतं ना ते पाहूया. तर मस्तपैकी बॅटर फुगलेलं आहे थोडंसं, कारण की रवा यातला सॉफ्ट झालेला आहे. आता व्यवस्थित मिक्स करून घेते. आता यामध्ये ना घट्ट आहे थोडंसं, तर खूप घट्ट नको आहे, थोडंसं असं छान एका रेषेत सगळं हे बॅटर पडायला हवं, इतकं ते पातळ असायला हवं. तर सगळ्यात आधी मी ना इथे ड्रायफ्रूट्स टाकून घेते. तुम्हाला हवे असतील तर तुम्ही ड्रायफ्रूट्स टाकू शकतात किंवा चॉको चिप्स असतील तुमच्याकडे तुम्ही ते घालू शकतात. तर मी इथे ड्रायफ्रूट्स घातलेले आहेत छान असे बारीक करून आणि हे टुटी फ्रुटी होते माझ्याकडे तर ते सुद्धा घातलेले आहेत. आणि वास सगळं काही हे एकत्र करून घेणार आहे मी. सगळं काही एकत्र करून झाल्यानंतर आता हे केक जो आहे ना तो आपल्याला व्यवस्थित फुगण्यासाठी इथे मी इनोचा वापर केलेला आहे. बेकिंग पावडर आणि खाण्याचा सोडा या व्यतिरिक्त सगळ्यात साधा सोपा उपाय म्हणजे इनो. तर इनो घातलेला आहे पूर्ण एक पॅकेट आणि तो ॲक्टिवेट करण्यासाठी घातलेला आहे हे दूध. तर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, थोडंसं फेटायचं आहे आणि लगेच हे सगळं काही एकत्र होतं. इनोच्या ऐवजी तुम्ही बेकिंग पावडर आणि खाण्याचा सोडा घातला तर त्याचा अंदाज कधी कधी चुकू शकतो आणि बेकिंग पावडर जर जुनी असेल तर तीसुद्धा तिचं काम व्यवस्थित करत नाही. त्यामुळे 10 रुपयाचा इनोचं पॅकेट हे अगदी बेस्ट ऑप्शन आहे.
तर बघा व्यवस्थित हे झालेलं आहे. मी थोडंसं दूध यामध्ये घातलेलं होतं आणि आता हे एकसारखं पडतंय, तर छान असं हे पूर्णपणे रेडी झालेलं आहे. आता आपण जे मी कुकरच्या भांड्याला बटर पेपर आणि तूप लावून घेतलेलं त्यामध्ये हे सगळं काही मिश्रण ओतून घेणार आहे. तर झटपट तयार होणारा हा केक आहे, अगदी सोपा आहे. रवा केकच आहे, फक्त यामध्ये मी कोको पावडर घातलेली आहे आणि त्याला चॉकलेटचा फ्लेवर दिलेला आहे. अगदी साधा सोपा पटकन झटकन होणारा हा केक आहे. हा केक बनवायला खरं तर काहीही निमित्त लागत नाही. कधीही तुम्ही आठवेल तेव्हा तुम्ही हा इतका सोपा केक अगदी झटपट बनवू शकतात. दुकानातून एकतर काही आणायची गरज नाही, सगळ्या काही गोष्टी आपल्या घरातच असतात, त्यामुळे अगदीच सोपं जातो हा बनवायला. तर कुकर छानपैकी प्रीहीट झालेला आहे, त्यामध्ये मी रिंग आणि जाळी ठेवलेली आहे आणि त्यानंतर हा जो केकचं बॅटर आहे ते बेक करायला ठेवलेला आहे. तर ना घड्याळानुसार 25 मिनटं इतपत हे आपल्याला बेक होऊ द्यायचं आहे आणि त्यानंतर चेक करायचं आहे की हे झालं आहे की नाही. जर स्टिकला चिटकत असेल तर हे झालेलं नाही आहे आणि जर चिटकत नसेल तर हे अगदी झालेलं आहे. तर हा केक झालेला आहे रेडी. तर आता गॅस करूया बंद आणि हा लगेच काढायचा नाही आहे, 5 मिनटं गार होऊ द्यायचा आहे आणि त्यानंतर काढायचा आहे. तर मस्तपैकी केक मस्त फुगलेला आहे आणि आता हा आपण डिमोल्ड करूया, म्हणजे काढून घेऊया. तर बघा खूप कमी साहित्यात आणि खूप कमी वेळात हा केक मस्तपैकी रेडी झालेला आहे. तर याचा जो काही बटर पेपर आहे तो मी पटापट काढून घेते. तर केकचा बेस आपला रेडी झालेला आहे, मस्तपैकी फुगलेला सुद्धा आहे. आता आपल्याला घरगुती छानपैकी असं डेकोरेशन करायचं आहे, म्हणजे कोणाला कळायला नको की आपण घरी बनवलेला आहे. जितपत शक्य असेल तितपत साध्या सिंपल पद्धतीने घरातलेच पदार्थ वापरून हा व्यवस्थित असं डेकोरेशन करायचं आहे. त्यासाठी इथे मी याचे 2 भाग करून घेणार आहे दोऱ्याच्या साहाय्याने. तर केकचे 2 भाग करण्याचे हा बेस्ट अशी ट्रिक आहे, अगदी साधी सोपी आहे आणि फटकन मस्तपैकी 2 भाग होतात. तर बघू शकतात आतल्या बाजूचा हा केक किती भारी दिसतोय, एकदम जाळीदार झालेला आहे आणि टुटी फ्रुटी आणि ड्रायफ्रुट्ससुद्धा खूप भारी दिसत आहेत. तर आता इथे ना मी थोडंसं शुगर सिरप टाकून घेतलेलं आहे, थोडंसं जरा नरम होण्यासाठी केक बाहेरच्या प्रमाणे जसा केक असतो ना तसा वाटायला हवा म्हणून मी थोडंसं शुगर सिरप टाकून घेतलेलं आहे. आणि त्यानंतर मी घालणार आहे चॉकलेट. तर चॉकलेट नाही आहे माझ्याकडे, व्हिप क्रीम नाही आहे, तर त्यासाठी मी घेतलेलं आहे 10 रुपयाला मिळणार आहे हार्शीजचं चॉकलेट सिरप. तर हे सगळं काही मी ह्या केकवर व्यवस्थित लावून घेणार आहे. तर ह्याची चवसुद्धा खूप भारी येते. जर तुमच्याकडे न्यूट्रेला असेल तर तुम्ही न्यूट्रेलासुद्धा टाकू शकतात, पण जर नवीन न्यूट्रेला घेणार असाल तर त्यापेक्षा तुम्ही नवीन केकच घ्या, कारण की न्यूट्रेलाच्या किंमतमध्येच एक केक येतो. तर स्वस्तात मस्त जुगाड करायचा आहे आपल्याला, त्यामुळे मी इथे हर्शीज सिरपचा वापर केलेला आहे. तर एका बेसला मी लावून घेतलेला आहे, आता वरच्या बाजूने सुद्धा मी लावून घेते. तर मी फटाफट ह्या वरच्या बेसला सुद्धा हे हर्शीज सिरप लावून घेतलेलं आहे. तर इथे मी 2 पॅकेट मला लागलेलं आहे हर्शीज सिरप, खालच्या बेसला आणि वरच्या टॉपच्या बेसला. तर मस्तपैकी हे छान दिसतं, म्हणजे मार्बल केक जसा असतो ना तसंच हे दिसतं, अगदी शाईन करतात. तर हे सगळं काही व्यवस्थित मी लावून घेतलेलं आहे. अगदी साधंसुद्धा अगदी जुगाडू केक आहे हा, तुम्हाला नक्की आवडेल, अगदी सोपा पण आहे बनवायला. तर हा जो केक आहे ना आता अर्धा तास इतकं मी फ्रीजमध्ये ठेवून दिलेला होता, कारण की हे वरचं जे सिरप आहे ना थोडंसं कडक होण्यासाठी. आता थोडंसं करूया आयडिया आणि थोडीशी करूया जुगाड आणि मस्तपैकी घरातल्याच सामानातून हा केक सजवायला घेऊया. तर इथे मी लिटिल हार्ट्सचे बिस्किट असतात ना त्याचा वापर केलेला आहे आणि हे वेफर्स रोल चॉकलेटचे ते सुद्धा होते घरामध्ये आणि कॅडबरीचा एक पीस होता तो सुद्धा मी इथे वापरलेला आहे. आणि अर्धी कॅडबरी आहे ना ती किसलेली आहे आणि ती मध्ये असं काहीतरी डेकोरेशन आपलं जसं जमेल जसं सुचेल असं बनवलेलं आहे. आणि अशा पद्धतीने साध्या सिंपल पद्धतीने हा केक मी डेकोरेट केलेला आहे. तर दिसायला खूप सुंदर दिसतोय आणि आम्ही खाल्ला ना चवीला सुद्धा अप्रतिम झालेला होता, म्हणजे कोणीच ओळखू शकणार नाही की हा घरी बनवलेला आहे आणि तो सुद्धा रव्याने. इतका साधा सिंपल केक अगदी घरातल्याच सामानातून तयार होत असेल तर आपण बाहेरचे इतके महागडे केक का विकत घ्यावे. आणि मेन म्हणजे लहान मुलांना बाहेरचे केक खाल्ले ना क्रीमचा प्रचंड त्रास होतो, त्याने घसा दुखतो, बरेचसे प्रॉब्लेम्स होतात. तर चला केक कापायला सुरुवात करूया.
काट.
शंभू महाराजांचा फेवरेट असा केक रेडी झालेला आहे, आता कापूया आणि आम्ही मस्तपैकी करतो केक एन्जॉय.
कसं आहे? कसं झालंय?
तर मंडळी, जितक्या झटपट हा रवा केक तयार होतो ना तितक्याच पटापट हा केक संपलासुद्धा जातो. तर बसल्या बसल्या आम्ही इतका केक संपवलेला आहे. तर आज पुरतं इतकंच. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, काही सूचना असेल तर कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला हिट करायला विसरू नका. व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. तर पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत नमस्कार. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Thank you. Bye bye.